शेवटी टोकापर्यंत पोचलासच.
आणि तुला घेऊन सुद्धा आलो टोकापर्यंत.
आता त्याच टोकावर कसा तुला नाचवतोय ते दाखवण्यासाठी टोकावर पोचला.
मी इथं नाचण्यासाठीच उभा आहे.
मग मी सुद्धा तुला नाचविल्याशिवाय माघारी कसाच जाणार नाही.
तू मला नाचव, पण मी नाचताना मात्र एकटा नाचणार नाही. जिला भूतलावरून घेऊन आलोय त्या तुझ्या पत्नीला सुद्धा माझ्या
वरुणदेव, मुखातून निघणारे शब्द मुखातच ठेवा. जर हे शब्द पुन्हा उद्गारला तर जीवा नाभी कमलापासून खेचून काढेल. वास्तविक तुम्ही माझे बंधू, ब्रह्मदेवांचे पुत्र कर्दम ऋषी आणि त्यांचे आपण पुत्र. ब्रह्मदेवांचे पुत्र अंगिरस म्हणजे माझे वडील, त्यांचा मी पुत्र ऋषी म्हणजे त्यांचा मी पुत्र. निदान भावाचं नातं तरी डोळ्यासमोर ठेवायचं होतं. लाज वाटते तुला भाऊ म्हणून हाक मारायची. सांप्रतच्या परिस्थितीत नाती बाजूला मी ठेवलेली आहे. तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलोय एकाच उद्देशानं, माझी पत्नी भद्रा हिचं चौर्य कर्म आपण केला, मुक्तता करा.
हम्म. मुक्तता करा. अरे ज्या नवऱ्याला पत्नीचं संरक्षण करता येत नाही त्यांना आधी मुक्ततेसाठी येऊच नाही. आणि दुसरी गोष्ट, नातं मला सांगतोयस, भावाच्या नात्याचा विचार करायला हवा होता. अरे ज्यावेळी पहिला तुझा आणि माझा संघर्ष झाला त्यावेळी सुद्धा मी तुझा भाऊच होतो. त्यावेळी तू जर का माझ्या इच्छेचा विचार केला नाही, आता तुझ्या नात्याचा सुद्धा विचार वरुणदेव केव्हा करणार नाही.
विचार तुम्ही नात्यांचा करणारच नाही हे कृतीतून तुम्ही दाखवून दिला.
अगदी सत्य आहे.
त्यावेळी नाती मी बाजूलाच ठेवलेली आहे. बोललात, फार छान बोललात. ज्याला आपल्या पत्नीचं रक्षण करता येत नाही म्हणून म्हणजे मला उद्देशून तुम्ही बोलला,
तुला उद्देशून नाही, तुलाच बोललो.
मग तुम्ही मलाच जर बोललात तर आता जे मी बोलणार ते तुम्हालाच बोलणार.
बोल.
ऐका, ज्या पतीला आपल्या पत्नीचं संरक्षण करता येत नाही त्याला जर पती म्हणत नाही तर तीन तीन भार्या असून सुद्धा दुसऱ्याच्या बायकोवर जो डोळा ठेवतो त्याला पती म्हणायचं का?
मी तुझ्याशी असून म्हणे तीन तीन बायका असून सुद्धा जो दुसऱ्याच्या पत्नीवर डोळा ठेवतो त्याचा आणि पती म्हणण्याचा काहीच संबंध येत नाही. कारण त्या भद्रेशी अजून मी विवाह केलाच नाही.
मी कुठं म्हटलं?
पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू
अरे मी जिवंत असेपर्यंत काय तुझी हिंमत विवाह करणार?
तू माझ्यापर्यंत आलायस, आता तुझ्या एक आणि तुझ्या नाकासमोर या भद्रेशी सुद्धा मीच विवाह करेन.
हा, वरुणदेव खबरदार, भद्रा माझी पत्नी झालेली आहे, मी तिचा पती आहे. अर्थात संधी साधून माझ्या आश्रमात तू प्रवेश करता झालास, संधी साधली आणि तिचा चौर्य कर्म केलास. पण ज्यावेळी मला समजलं की माझ्या भार्येचा चौर्य कर्म हे वरुण देवतेनं केलेलं आहे, तेव्हा तुझ्या नेत्रासमोर उतथ्य ऋषी उभा आहे. माझा हट्ट एकच, सामोपचारानं जर माझी भार्या माझ्या स्वाधीन केली नसशील तर प्रतिकार केल्याशिवाय मी कधी शांत बसणार नाही.
कोणत्याही प्रकारचा तू प्रतिकार मला कर, पण जोपर्यंत मनी महत्वाकांक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत भद्रेची मुक्तता होणार नाही.
वरुणदेव, विश्वाच्या वाटीवर मृत्यू हे एकमेव शाश्वत सत्य आहे. या जगात जो तो जन्माला आला तो एक ना एक दिवस मरणारच आहे. मृत्यूला लागतं ते निमित्त, कदाचित माझ्या मृत्यूला तू निमित्त ठरला असशील. हसत मुखानं खऱ्या अर्थानं मी मरण पत्करेन, पण त्या पंचप्राण असेपर्यंत माझ्या भार्येची मुक्तता केल्याशिवाय मी कसाच माघारी जाणार नाही.
मनात जर का आणलं तर क्षणभर हाती शस्त्र घेऊन मी तुझा शेवट सुद्धा करू शकतो, पण सांप्रतची परिस्थिती पाहता मला मात्र बोलावंच लागेल.
बोल.
एकच, ज्या स्थितीत आणि ज्या इच्छेसाठी इथपर्यंत आलास त्या भद्रेवर मी मनापासून प्रेम केलंय. नव्हे तर तिचं शील आता माझं झालेलं आहे. जोपर्यंत मी तिच्या शरीराशी खेळत नाही तोपर्यंत भद्रा तुला मिळणार नाही.
खबरदार, मी जिवंत असेपर्यंत कधी होऊ देणार नाही.
आहा घन घन माला नभी दाटल्या कोथळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोथळती धारा. एका करी मोर काननी फुगवूनी उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या कोथळती धारा. आहा कालिंदीच्या तटी श्रीहरी कशात घुमवी धुंद बासरी. एका नाविक सुगंध येतो ओल्या अंगारात, ओल्या अंगारात. घन घन माला नभी
हरे कृष्णा.
हो हो,
शब्द दिल्याप्रमाणे सहकार्यासाठी आलो,
सहर्यासाठी मी आलोय, चिंता करू नको.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, याच्या गोड बोलण्यावर जाऊ नको, कारण हे आम्हाला दाखवतंय, पण हे दोघही जण आतल्यात बरे आहेत.
नेमका कुणा कुणाच्या बाबतीत बोलतोय?
त्याचीच कन्या याला दिली, तिने उचलली.
काय, चंद्राची कन्या याला दिली.
हा, हे पाहुणे पाहुणे, तेव्हा त्यांच्या गोड बोलण्यावर जाऊ नकोस, संघर्ष कर, पण मित्रासाठी कर.
मित्रा,
मथुरेची मुक्तता कुणी आला होती होणार.
मित्रा, तू चिंताच का करतोस?
ओळखी.